नवे फौजदारी कायदे येत्या 1 जुलैपासून लागू होत आहेत. कायद्यातील संहितेनुसार देशद्रोहाची व्याख्या आणि त्या अंतर्गत केले गेलेल्या तरतुदींबाबत आपण जाणून घेऊया.
नव्या फौजदारी कायद्यांमध्ये लोकांच्या भल्यासाठी आणि कल्याणावर भर देण्यात आला आहे. मात्र माहितीच्या अभावामुळे नव्या कायद्यांबाबत अनेक गैरसमज, प्रश्न आणि शंका निर्माण झाल्या आहेत. आज आपण नव्या कायद्यांविषयीचे गैरसमज दूर करून तथ्य जाणून घेऊयात. पहिला गैरसमज म्हणजे देशद्रोहाच्या तरतुदींविषयी आहे. तो म्हणजे राजद्रोहाचं नवं स्वरूप म्हणजेच देशद्रोहाची तरतूद आहे. मात्र यातील सत्य आणि तथ्य असं आहे की ब्रिटिश शासनकाळात आपलं सरकार बळकट करण्यासाठी लागू केलेली राजद्रोहाची तरतूद या नव्या कायद्यांमधून काढून टाकण्यात आली आहे. सरकारच्या विरोधात द्वेष निर्माण करणाऱ्या आणि टीका करणाऱ्या अभिव्यक्तींना फौजदारी कायद्यांच्या कक्षेपासून दूर ठेवण्यात आलं आहे. मात्र देशाच्या अखंडतेला बाधा पोहोचवणाऱ्यांसाठी शिक्षेची तरतूद या नव्या कायद्यात आहे.